नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार तीनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार या ठिकाणी तीनशेची तेजी. पण डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात या ठिकाणी येणार तीनशेची तेजी. आणि या तीनशेच्या तेजीमध्ये अखेर डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार या ठिकाणी कापसाचा भाव, हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात या ठिकाणी येणार तीनशेची तेजी. पण डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार या ठिकाणी तीनशेची तेजी. पण या तीनशेच्या तेजीमध्ये आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार या ठिकाणी कापसाचा भाव, या सर्वात महत्वाच्या आता प्रश्नाचं घेऊयात या ठिकाणी विस्तृत आणि अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय कापूस भाव. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची भाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या कापसाचा भाव एकोणसत्तर ते बहात्तर सेंटच्या दरम्यान आहे. तुम्हाला सांगतो, ही निच्चांकी असणारी पातळी आहे. या भाव पातळीवर आंतरराष्ट्रीय बाजारात खालच्या स्तराला कापसाचा भाव टिकणार नाही. याच्यामुळे डिसेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात शंभर टक्के सुधारणा होणार आणि एकतीस डिसेंबर पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर कापसाचा भाव पंच्याहत्तर सेंट्स पर्यंत किंवा त्याही पल्ल्याआड गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा फायदा शंभर टक्के देशातील कापसाच्या भावाला या ठिकाणी होणार आणि या असणाऱ्या तेजीमध्ये देशातील कापसाचा भाव सुद्धा शंभर टक्के वाढणार. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी देशातील कापसाचं उत्पादन या ठिकाणी कमी होणार, कापसाचा शिल्लक साठा पण कमी आहे बरं काय. आणि या सर्वांबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल की आता निवडणुका संपल्या, त्याच्यामुळं एक तारखेपासून म्हणजे डिसेंबर महिन्यात का जिनिंगवाले दीडपट जास्त गतीने कापसाची खरेदी करणार, यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि याच्यामुळे एकशे एक टक्का जो सध्या सहा हजार सातशे ते सात हजार पाचशे दरम्यान भाव आहे ना, यात कमीत कमी तीनशे ते डिसेंबर महिन्यात येणार आणि बाजारभाव पातळी सात हजार ते सात हजार आठशेच्या दरम्यान पोहोचणार. आणि अतो अनुकूल परिस्थितीमध्ये जर कापसाचा भाव एकतीस तारखेपर्यंत आठ हजारापर्यंत जर गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, हे सुद्धा जाणकारांचं मत आहे. आणि यामुळे लक्षात घ्या की डिसेंबर महिना तेजीचा एवढं मात्र खरं, हा तीनशेची येईल नाही तर पाचशेची पण येऊ शकते, काही विशेष प्रॉब्लेम नाही आहे. आणि कापसाचं भविष्य उज्ज्वल हे पण या ठिकाणी सांगू शकतो. विक्रीचा विचार करत असाल तर सध्या काही विक्री करू नका. साडेसात हजारच्या वर कापसाच्या भावाला सरासरी येऊ द्या, त्यानंतर टप्प्याटप्प्याने कापसाची विक्री केली तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.